Hi, hello hello everyone. Hi, माझी मिश्का पण हाय करते तुम्हाला. हाय. चला आता सर्व सकाळची कामं झालेली आहेत माझी. आणि ही मिश्का बघा, तिच्याकडे पण कॅमेरा हवा आहे तिला. जेवण राहिलेलं आहे माझं, जेवण बनवायचं आहे. देवपूजा वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. पाण्यामुळे ना सकाळी लवकर उठलं ना की चहा वगैरे काही न घेता कामाला लागावं लागतं मला, कारण हल्ली ना आमच्याकडे पाण्याचा एवढा गोंधळ झाला ना, बऱ्याच ठिकाणी पण चाललेला आहे बहुतेक, पाणी कमी येते आणि उन्हाळ्यात हे फारसं ना असं भरपूर ठिकाणी होऊन जातं. तर सकाळी ना साडेआठ नऊपर्यंत पाणी जातं पण, त्याच्यामुळे ना उठलं ना की पहिल्यांदा सगळं भरून सगळं कामं वगैरे आवरावी लागतात आणि त्याच्यानंतर बाकीचं जे आहे ते. आता वाजतायत साडेदहा. आता एंजलला टिफिन, आज तिचा लास्ट पेपर आहे त्याच्यामुळे त्यांना चिप्स पार्टी ठेवलेली आहे. तर तिचं टिफिनचं काही टेन्शन नाही, पण खायला लागेल काहीतरी. पप्पांनी काल ब्रोकोली आणलेली, आता त्याला काय बोलतात मराठीत मला नाही माहिती, एक्झॅक्ट वर्ड नाही माहिती मला. आणि ती कशी बनवतात ती पण नाही माहिती, पण मम्मी बोलतात जसं आपण नॉर्मल भाजी बनवतो फ्लावरची, ते फ्लावर ग्रीनमध्ये असतो तो, तर तशीच बनव. तर रात्री मी काय बनवली नाही, आता आहे थोडंसं पीठ आहे, चपाती करते आणि ती भाजी घेते. त्याच्याबरोबर बघू काहीतरी डाळ वगैरे तिखट बनवली मसूरची तर ती बनवते. चला आता जेवण आवरून घेते पहिल्यांदा आणि मग भेटते. मी कशी भाजी बनवते ती तुमच्याबरोबर शेअर करते. मला ती कशी लागते ते पण नाही माहिती टेस्ट, आणि ती कशी बनवतात ती पण नाही माहिती. आता मम्मीने रात्री सांगितली तर त्या बनवतात, तर त्याच्यामुळे आता तशी बनवून घेते. आता टेस्ट घरामध्ये कोणाला आवडते की नाही माहिती नाही आहे. चला मग आता ती बनवते आणि मग नंतर भेटते. मिश्का एकटी एकटी खेळते बेडरूममध्ये, दाखवते तुम्हाला. हां, एकटीच खेळते. काय चाललंय? जंप करतेस काय तू? नाही, मग काय करते? काय करते तू? टकटक वाजवते. मिश्काची पण आंघोळ नाश्ता वगैरे सगळं आवरलेलं आहे. आता ती हल्ली ना सकाळी झोपत नाही, ती नऊ वाजेपर्यंत उठते आणि मग सकाळी पहिल्यांदा कसं ना माझ्याबरोबर उठायची आणि दहापर्यंत झोपून जायची, आंघोळ वगैरे घातल्या. आता ती तशी झोपत नाही. हां, मग आता ती तशी झोपत नाही, मग डायरेक्ट एक दीडच्या दरम्यान झोपून जाते. मग साडेचार पाचला उठते ती. तर मग आता असंच तिचा खेळ सुरू असतो. चला इकडे तिला टी व्हीवर लावले, ते नाही बघायचं, इथे तिला खेळायचंय. टी व्ही बघ ना. हा बिल्लू, हे लावलंय ना तुला टी व्हीवरती तुझं कार्टून. आवाज करू, आवाज करू.
आता सर्व खेळणे काढणार ना. खेळत तर काय नाही, पण घरभर पसारा खूप करते ते. खेळणं कमी आणि पसारा जास्त है ना का. थोडंसं पाण्यामध्ये बॉईल करायला ठेवलंय. मला वाटतं जशी आपण फ्लावरची भाजी करतो ते तशाच पद्धतीने मी फ्लावर पण पहिल्यांदा असाच थोडा बॉईल करून घेते, त्याच्यामध्ये काही डस्ट ते असेल ते निघून जातं आणि मग भाजी बनवते. तर हे पण आता मी बॉईल करायला ठेवले. पीठ मळून आहे इथे माझ्याकडे आणि मग आता बनवते. मिश्काला मी इथे बनवले, नाहीतर ती काय करते इकडे किचनमध्ये येते ना, ह्या टेबलवरती तिला उभं राहायला लागतं, पण आता तिला मी चेअरवर बसवले तरी पण तिचं मम्मा मम्मा सुरू आहे. बाय एंजल, आज लास्ट पेपर छान लिही मराठी. सर्व घेतलं ना टिफिन बॉटल वगैरे? चिप्स पार्टी आज, चॉकलेट देणार टीचर. ओके बाय बाय कर दीदीला, दीदी बाय. एंजल मिश्का गेली तिच्या पप्पांबरोबर मम्मीला घ्यायला कामावरती. आणि जे मी ऑनलाईन ह्यांना टी शर्ट बघितलेले हे, पण याची साईज जरा मोठी आहे. आता हे एक्सचेंजमध्ये जाईल. चला, माझे काय अजून आलेले नाही आहेत, थोडी थोडी शॉपिंग सुरू आहे. आज आमच्या इथे जे आठवडारी बाजार असतो म्हणजे वीकचा बुधवारचा असतो तो आज आहे. तर बघू खाली जाऊन जर काही घ्यायचं असेल तर घेऊ, अदरवाईज मग येऊ. चला आता मग जेवणाची तयारी करून घेते. पप्पांनी काय भाजी आणलेली ती बघते. दोघी खाली गेल्या तोपर्यंत सगळं आवरलं, जरा झाडू वगैरे मारून घेतला. आणि आता भाजी काय आणली ती बघते पप्पाने, आणि मग थोडंफार ते साफ वगैरे करून ठेवते भाज्या, मग नंतर भेटते. ही आणलेली आहे भाजी. रोज पप्पा टोमॅटो आणतात, मिरची आणि कोथिंबीर. रोज रोज एक दिवस असं जात नाही की ते आणत नाही. आणि मग ते पूर्ण ना साफ करून करून ठेवावं लागतं, नाही तर मग मला द्यावं लागतं कोणाला तरी, कारण तेवढं यूज होत नाही मला. आणि शेवग्याच्या शेंगा आहेत, आता मग त्या बनवाव्याशा वाटतात शेवग्याच्या शेंगा. चला मग आता हे साफ करते मी, बघा. चला आत्ताच मार्केटला जाऊन आलेलो आहे. मार्केटला काय एवढं खास नाही घेतलं. मिश्काला ही चप्पल घेतलेली आहे, तिला आवडली ती आणि तिने तिथेच घालायला सुरू केली. तिची पहिल्याची चप्पल दिली टाकून आणि ही घालायला सुरू केली. ती खूप त्रास देते आणि हे घे ते घे, हेअरबेल्ट घे, हे घे. आता तिचा टकलू केलाय तरी तिला सर्व पाहिजे असतं. एंजलने हा घेतला हेअरबेल्ट. असं छोट्या मोठ्या गोष्टी घेतल्या, बाकी काही नाही घेतलेलं आहे. आणि मग आलो, कारण लेट गेलेलो आम्ही, खूप उशीर झालेला, त्याच्यामुळे ना मग एवढं काही नव्हतं तिथे पण, मग पटकन आलो जाऊन. चला तर मग आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय, परत भेटूया उद्या.